नमस्कार. राज्यामध्ये सुधारित पेन्शन योजना ऐवजी जुनी पेन्शन योजना GPF सह लागू करण्याकरिता जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर हल्ला बोल आंदोलन. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. जुन्या पेन्शनच्या समिती शिफारसीच्या सुधारित पेन्शन योजना ऐवजी महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 व 84 अंतर्गत जुनी पेन्शन योजना भविष्य निर्वाह निधी योजना GPF सह पूर्ववत लागू करण्याकरिता 14 जुलै 2024 वार रविवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती समोर हल्लाबोल आंदोलन करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्यामार्फत माननीय खाजगी सचिव, माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन, मंत्रालय मुंबई यांच्या प्रती दिनांक 8 जुलै 2024 रोजी निवेदनपत्र सादर करण्यात आलेले आहे. श्री गौरव काळे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना, जिल्हा अमरावती यांच्या दिनांक 8 जुलै 2024 रोजी मिळालेल्या निवेदनपत्रानुसार महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा अमरावती यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय अमरावती कार्यालयास निवेदन सादर केले आहे. तर सदर निवेदनामध्ये जुन्या पेन्शनच्या समितीच्या शिफारसीच्या सुधारित पेन्शनऐवजी महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 व 84 अंतर्गत जुनी पेन्शन योजना भविष्य निर्वाह निधी योजना सह पूर्ववत लागू करण्याकरिता दिनांक 14 जुलै 2024 वार रविवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती समोर हल्लाबोल आंदोलन करण्याबाबत नमूद करण्यात आले आहे. सदर निवेदन जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती यांच्यामार्फत माननीय खाजगी सचिव, मुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या प्रती सादर करण्यात आलेले आहे. त्याचं हे निवेदन मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघू शकता, वाचू शकता. आणि खरोखर मित्र, ही काळाची गरज आहे. जुनी पेन्शन जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आपल्याला लढा सुरू ठेवायचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सरकारला वोट फॉर OPS हे मिशन आपल्याला राबवायचं आहे. तुमचे मनोगत आपण नक्की कमेंट्स करून लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.